अश्विनी सहकारी रुग्णालयाच्या विरोधात पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त धरणे आंदोलन. हॉस्पिटलमध्ये स्वतःचे मेडिकल दुकान असून सदर मेडिकलमधून जादा दराने औषधाची विक्री करून सर्वसामान्य नागरिकांची लूट करणाऱ्या मेडिकलचा परवाना रद्द करा, दुसऱ्या व्यक्तीस मेडिकल चालवण्यास द्यावे. हॉस्पिटलच्या ॲम्ब्युलन्स असून त्याचा दर प्रति पंचवीस किलोप्रमाणे व ऑक्सिजन चारशे रुपये किलोप्रमाणे आकारला जातो, तो देखील रुग्णाच्या नातेवाईकांना खूपच जाचक आहे, म्हणून बाहेरच्या ॲम्ब्युलन्सना पेशंट नेण्यास परवानगी द्यावी. धर्मादाय न्याय योजना योग्य पद्धतीने राबवा व तसेच ही योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये लागू झाल्यापासून आज तागायत किती रुग्णांनी या योजनेचा लाभ घेतला याची माहिती आम्हाला पत्रव्यवहाराद्वारे कळवावी. आपल्या हॉस्पिटलमधील अंगरक्षक हे अरेरावीची भाषा करून शिवीगाळ करतात, हे देखील थांबवा. आपल्या हॉस्पिटलमध्ये शूटिंग करण्यास मनाई केली जाते. हॉस्पिटलमध्ये जर अन्याय होत असेल तर तो अन्याय बाहेर कळणार कसा? शूटिंग करण्यास परवानगी द्यावी. धर्मादाय चॅरिटेबल ट्रस्ट येथे उपलब्ध खाटापैकी दहा टक्के खाटा हे दुर्बल घटकातील लोकांना राखीव आहेत. दुर्बल घटकातील राखीव असलेल्या बेडवर ॲडमिट असलेल्या रुग्णांची माहिती ठळक अक्षरात बोर्डावर लिहावी. या सर्व मागण्यांसाठी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने अश्विनी सहकारी रुग्णालयाच्या समोर हलगीनाद आंदोलन करण्यात आले. पंधरा दिवसात ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर उग्र पद्धतीचं आंदोलन करू असा इशारा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे यांनी दिला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दक्षिण सोलापूर कुंभारी सहकारी रुग्णालय पुढं या ठिकाणी युवा भीम सेनेच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत. आमच्या प्रामुख्याने अशी मागणी आहे की या ठिकाणी असणारं मेडिकल आहे, जे मेडिकल एक रुपयाची वस्तू ती दोन रुपये प्रमाणे या ठिकाणी दिली जाते एम आर पी प्रमाणे. आणि दुसरी या हॉस्पिटलची जे ॲम्ब्युलन्स आहे ती ॲम्ब्युलन्स जर रुग्णाला इथून शिफ्ट बाहेर करायचं किंवा तिकडून कुठं घेऊन जायचं असेल तर इथलीच हॉस्पिटलचीच ॲम्ब्युलन्स लागली पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. जर आम्ही बाहेर बाहेरचे दर आणि इथला दर केला तर खूप भरपूर डि डि- म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे यांच्या म्हणजे ह्यांच्या ह्याच्या दरात आणि बाहेरच्या दरात. म्हणजे सर्वसामान्य जनतेचा, सर्वसामान्य लोकांचा या ठिकाणी लूटमार खुलं उघड उघड चालू आहे, ते प्रथमतः बंद झाले पाहिजे. आणि या ठिकाणी जे व्हिडिओ शूटिंग करण्यास सक्त मनाई केली जाते. मला असा प्रश्न पडतोय की व्हिडिओ शूटिंग क- करण्यासाठी मनाई का केली जाते? कारण ह्या ह्या ठिकाणी जे चाललेला प्रकार आहे हे सर्वसामान्य लोकाला, सर्वसामान्य जनतेला बाहेर कळलं पाहिजे. आणि या ठिकाणी जे अंगरक्षक आहेत, जे गार्ड्स आहेत, ते लोकाला अरेरावीची भाषा करतात. खऱ्या अर्थाने या लोक हे लोक इथं गुंड गुंडवृत्तीचे लोक ठेवून या ठिकाणी गुंडशाही चालू केलेली आहे. आणि जे काय दुर्बल घटकाला जे बेड आहेत ते बेडचे उपलब्ध या ठिकाणी फक्त नावालाच फलक लावून ठेवलेला आहे. त्याचा त्या ठिकाणी ते उपाययोजना हे नीट पद्धतीने राबवत नाही ती. तर आमची या आंदोलनाच्या माध्यमातून अशी मागणी आहे की जो आतमध्ये मेडिकल आहे तो मेडिकलचा परवाना रद्द झाला पाहिजे. आणि दुसरी आमची मागणी आहे, जे इथं ॲम्ब्युलन्स आहेत की फक्त हॉस्पिटलचेच लावा, तर त्या तो पण ती अट रद्द झाली पाहिजे आणि बाहेरचे ॲम्ब्युलन्स घेतले पाहिजे. आणि आमची तिसरी मागणी आहे, व्हिडिओ शूटिंग करण्यास परवानगी द्या. आणि आमची चौथी मागणी आहे, जे काय उपाययोजना आहेत, जे काही शासनाची योजना आहे ती योजना योग्य पद्धतीने राबवावी. याकरिता आम्ही युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने या आंदोलनाला बसलोय. आज पंधरा ऑगस्ट आहे, खऱ्या अर्थाने आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, परंतु असे भ्रष्टाचारी अधिकारी, कर्मचारी जे काही या देशाला लुटणारे लोक आहेत त्याच्यामुळं अजूनपर्यंत आपण गुलामीतनं बाहेर आलो नाही. आपले महापुरुष, युगपुरुष सर्वांनी या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून स्वतःच्या प्राणाची आहुती दिलेली आहे, परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीनं स्वार्थ न ठेवता देशाचा विकास झाला पाहिजे, देशाला स्वातंत्र्य मिळाला पाहिजे म्हणून शेवटपर्यंत लढले. परंतु या ठिकाणी हे स्वार्थी लोक, जे राजकारणी आहेत, जे जे लोक हे सिस्टम चालवतात ते लोक फक्त आणि फक्त सर्वसामान्य लोकांच्या पैशावर डल्ला मारण्याचं काम करतात. या आज पंधरा ऑगस्टच्या माध्यमातून आम्ही इशारा देऊ इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाला बसलोय. आम्ही आज निवेदन देणार आहे आणि आमची मागणी आम्ही पंधरा दिवसाचा अल्टिमेट देतोय. जर पंधरा दिवसात पंधरा दिवसात आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर जे काय आंदोलन उग्र पद्धतीचं होईल त्याचा जबाबदार प्रशासन आणि हे हॉस्पिटलवाले असतील.